नमस्कार, झी न्यूज चोवीस तासमध्ये स्वागत आहे. आपण आलो एका शेतामध्ये, ज्या शेतामध्ये अ, रताळाचं पीक खूप प्रमाणात घेतलेलं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी महिला काम करतायत आणि त्या अ, महिला ज्यांनी दिवसाकाठी किती काम केलं आपण बघणार आहोत. परंतु या शेतीचे मालक आहेत अ, गणेश शामराव ढाकणे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, मला सांगा, मागील वर्षी तुम्ही पीक घेतलं होतं का?
हो, घेतलं होतं.
किती एकरामध्ये?
अं, मागच्या वर्षी पण एक एकर होतं.
साधारणतः माल किती झाला तुम्हाला?
मागच्या वर्षी पाऊस कमी असल्यामुळं थोडं प्रमाण म्हणजे ॲव्हरेज घटलं होतं. ह्यावर्षी पाऊस अ, चांगला पडल्यामुळं माल उत्पन्न भरपूर वाढल्यासारखं वाटतं, म्हणजे दुप्पट वाढल्यासारखं वाटतं. पण भाव उद्या काय निघतील ते सांगता येणार नाही.
मागील वर्षी कसा भाव होता?
मागच्या वर्षी तरी सतरा अठरा रुपये मार्केटला गेला होता. ह्या वर्षी सध्या तर समजा दहा ते बारा रुपये मागताय व्यापारी. अजून शिवरात्रीला तरी पाच सहा दिवस बाकी आहे, तर नंतर काय मागतील हे सांगता येणार नाही.
तुमचा अंदाज किती असा का जाऊ शकतो म्हणून?
आज समजा माझ्या हिशोबाने तरी शेतकऱ्याला म्हणजे तरी पंधरा सोळा रुपये गेला जागेवर तर तर शेतीवाल्याला परवडन. कारण की मजूर आज चारशे रुपये, पाचशे रुपये, साडेचारशे रुपये, तीनशे रुपये रोज असे मागताय
एका महिलाला?
एका महिलाला.
साधारण आता सध्या महिला किती आपल्याकडं आता?
सध्या साधारणतः महिला आपल्याकडं बाहेरचे आहे पंधरा आणि घरचे समजा सहा जण, असे एकवीस जण.
म्हणजे पंधरा सहा एकवीस जण.
हां.
म्हणजे चारशे रुपयापर्यंत किती पैसे होऊ लागले?
तरी समजा आठ नऊ हजार, आठ साडेआठ हजार रुपये रोज चालू आहे.
बरं, तर आज किती माल निघाला जवळपास?
आज माल निघाला समजा साठ सत्तर कट्टा जवळपास आसपास निघाला आहे.
बरं, तुम्हाला जर चांगला भाव भाव जर मिळाला तर?
तर मग परवडल. म्हणजे समजा साधारणतः जरा भाव जर व्यवस्थित मिळाला तर आपल्याला समजा काही वाटणार नाही.
बरं, भाव मिळणार नाही असं कशामुळे वाटतं तुम्हाला?
काय आता भाव कशामुळे ते मला काही सांगता येणार नाही. पण बरेचसे समजा बरेचसे लोकांना तळ लावला असल्यामुळं किंवा आता व्यापाऱ्याचं काय मनमानी कारभार असल्यामुळं समजा तरी मागच्या वर्षी समजा रताळं खूप कमी असताना आणि पाणी पण कमी होता, त्याच्यामुळं मागच्या वर्षी ॲव्हरेज घटलं होतं. ह्यावर्षी ॲव्हरेज वाढलं तर त्याच्यामुळं पण सांगता येणार नाही. पण बरेचसे लोकांना विचारलं मी की ॲव्हरेज ह्यावर्षी पण समजा घटल घटल्यासारखं वाटतं म्हणे. पण मला असं वाटतं की बा ॲव्हरेज माझ्या हिशोबानं जरा ठीक आहे यावर्षी.
शेतकरी सांगतात की मागील वर्षीपेक्षा या वर्षी पाऊस चांगला होता, पाणी चांगला होता, त्यामुळं पीक वाढल्यासारखं वाटतंय. परंतु जर व्यापाऱ्यांना जर भाव दिला नाही तर मात्र आमची गच्ची होऊ शकते असं त्यांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद.